नमस्कार, मी परसराम कानगुलकर, ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनी प्रतिनिधी. आज आपण मुदखेड तालुक्यातील चिकला तांडा या गावात आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव मुरली श्याम चव्हाण, राहणार चिकला तांडा मोठा येथील मी शेतकरी आहे.
तर दादांनी चार एकर प्लॉट, ह्या ऊसाच्या प्लॉटसाठी आपलं हे काजू जीआर नावाचं प्रोडक्ट वापरलं होतं. तर याचे बेनिफिट्स दादाला काय झाले हे त्यांच्या तोंडातून आपण ऐकून घेऊयात. काय वाटतं दादा तुम्ही वापरल्यानंतर?
हे वापरल्याच्या नंतर अ, फुटवा आणि पानाची जाडी एकदम चांगल्या प्रकारे ग्रोथ आणि अ, हिरवेपणा आहे याच्यामध्ये.
हां हां तसंच हे आपलं बाजूचं प्लॉट बघू शकता तुम्ही, तिकडचं तिकडं वापरलं नाही समजा, तिकडचं दाखवा. हा, आणा इकडं. बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
बाकीच्या शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू शकतो की आपण काजू जीआर याची या खताचे डोस आपण घ्यावं आणि याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच होईल.
चालते, धन्यवाद.